नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती प्रश्नसंच पाहणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आज आपण टोटल SRPF police भरती यामध्ये 2021 व 2023 या दोन वर्षामध्ये जेवढे काही प्रश्न विचारले आहेत, महत्त्वाचे प्रश्न, ते आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे हे प्रश्न फक्त आणि फक्त SRPF भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील आणि सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, naukriinsider.com या नावाने आपली वेबसाईट देखील आहे, त्या वेबसाईटला देखील एक वेळा व्हिजिट करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाचे काही प्रश्नसंच आहेत ते देखील पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. पहा, डोळा या शब्दाला समान अर्थाचा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर दृश्य हा जो आहे हा डोळ्याला समानार्थी शब्द येत नाही. यामध्ये अक्ष, चक्षु आणि लोचन हे तीनही शब्द जे आहेत हे डोळा या शब्दाला समान अर्थाचे असणारे शब्द आहेत आणि दृश्य म्हणजे इमेज हे जे आहे हा त्याला समानार्थी शब्द नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, नामाचा उच्चार पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हटले जाते? मराठी व्याकरणावरचा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे आणि ही जी आहे ही एक व्याख्या विचारण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी सरळ सोपी व्याख्या तुम्हाला सांगायचं झालं तर नामाऐवजी येणारा शब्द त्याला काय म्हटलं जातं. पण याच ठिकाणी काय आलंय की नामाचा उच्चार परत होऊ नये म्हणजे पुन्हा होऊ नये म्हणून जो शब्द वापरला जातो त्याला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 2, तर त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. सर्वनामाची व्याख्या ही आहे आणि सर्वात महत्त्वाची व्याख्या देखील आहे. यावरती आपल्याला नेहमी 1 ते 2 प्रश्न हे विचारले जात असतात. प्रश्न क्रमांक 3 आहे, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था डॅश होय. पहा, कशाची? देशातील कायदे जे आहेत महत्त्वाचे तर त्याची निर्मिती करणारी संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर संसद ही जी आहे पहा संसद ही अशी संस्था आहे की ही देशातील सर्वोच्च संस्था आहे जी कायद्यांची निर्मिती करणारी संस्था आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, निज कवेत घेणे म्हणजे काय? पहा, या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार दिला आहे निज कवेमध्ये घेणे, तर याचा अर्थ काय होतो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2021 मध्ये विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला 2022 मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, निज कवेत घेणे याचा अर्थ काय होतो? तर स्वतःच्या मिठीत घेणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालीलपैकी वातावरणाचा म्हणजेच पहा ॲटमॉस्फिअरचा सर्वात खालचा स्तर कोणता आहे? पहा या ठिकाणी स्तर विचारला आहे, कधी कधी आपल्याला थर असाही शब्द येऊ शकतो. पहा प्रश्न हा महत्वाचा आहे. तर वातावरणातील म्हणजेच काय ॲटमॉस्फिअरमधील सर्वात खालचा लेअर जो आहे तो कोणता आहे? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 1 तपांबर हा जो आहे हा सर्वात खालचा लेअर असतो ॲटमॉस्फिअरचा. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? मित्रांनो हे सर्व प्रश्न जे आहेत हे आपण रिव्हिजन प्रश्न घेत आहोत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. पहा भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? तर भामरागड ह्या ज्या आहेत ह्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो या ठिकाणी 2 नंबरचं जे ऑप्शन दिलेलं आहे त्यावरती प्रश्न असा विचारला जातो. पहा प्रश्न विचारण्याची पद्धत पहा, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असा ऑप्शन आहे, पण जर हा प्रश्न आपल्याला 2021 मध्ये जर विचारला तर त्या ठिकाणी औरंगाबाद असा शब्द आलेला आहे, कारण औरंगाबादचं नवीन नाव जे आहे हे छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आलेलं आहे. आणि यावरती प्रश्न असा विचारला जातो की 52 दरवाजे, पहा 52 दरवाजे या नावाने ओळखलं जाणारं शहर किंवा 52 दरवाजांचं शहर, तर ते आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. ऑप्शन क्रमांक 1 गडचिरोली आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, SRPF स्थापना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा SRPF प्रत्येक वेळा सांगतो मित्रांनो, याचा फुल फॉर्म आपल्याला माहित असणं पाहिजे. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच काय तर राज्य राखीव पोलीस दल किंवा पोलीस बल याचा स्थापना दिवस कधी आहे? तर स्थापना दिवस आहे ऑप्शन क्रमांक 3 6 मार्च हा जो दिवस आहे हा SRPF चा स्थापना दिवस आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? पहा भारतीय राज्यघटनेचं कलम कितवं दिलेलं आहे? कलम 51 आहे. 51 अ हे जे कलम आहे हे कोणत्या घटनाशी संबंधित आहे? तर हे आहे मूलभूत कर्तव्य. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे भारतीय राज्यघटनेचं कलम 51 अ. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, हिंदुस्थानमध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे डॅश स्थापन केले. यावर मित्रांनो प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला SRPF मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि दुसऱ्या वेळी हा प्रश्न आपल्याला MPSC मध्ये याचा उल्लेख करण्यात आला होता. तर प्रश्न परत एक वेळा समजून घ्यायचा आहे. हिंदुस्थानमध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे काय स्थापन केले होते? तर स्थापन केलं होतं पहा रेल्वे बोर्ड. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्यास मराठ्यांचा इतिहासकार म्हणून ओळखले जाते? पहा, मराठ्यांचा इतिहासकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? पण या ठिकाणी प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता इंग्रज अधिकारी आहे त्याला मराठ्यांचा इतिहासकार म्हणून ओळखलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ग्रँट डफ हा जो इंग्रज अधिकारी आहे याला म्हटलं जातं पहा मराठ्यांचा इतिहासकार. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, आतापर्यंत हा प्रश्न पोलीस भरतीला जवळपास 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हटलं जातं? पहा, संस्कृत भाषा, संस्कृत जे शब्द असते तर ते शब्द संस्कृत भाषेतून मराठी भाषेत जशाच तसे आले, कसल्याही प्रकारचा बदल न होता, तर त्या शब्दाला काय म्हटलं जातं? त्या शब्दाला म्हणतात पहा ऑप्शन क्रमांक 4 तत्सम शब्द. तत्सम शब्द म्हणजे काय किंवा तत्सम शब्द कशाला म्हटलं जातं? तर संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना म्हटलं जातं तत्सम शब्द. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, SRPF ची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? पहा, SRPF जे आहे याची सर्वात पहिली स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर पुरंदर या ठिकाणी SRPF ची स्थापना करण्यात आलेली आहे सर्वात पहिली. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? लक्षात ठेवायचे, दिशा देखील आपल्याला दिली आहे. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर बॉर्डरवरती कोणता डोंगर स्थित आहे, तर त्या डोंगराला म्हटलं जातं किंवा त्या पर्वत रांगेला म्हटलं जातं पहा सातपुडा. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आतापर्यंत हा प्रश्न मित्रांनो आपल्याला 10 ते 12 वेळा, 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न जवळपास भरपूर परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. ऑप्शन 1 सातपुडा आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, मेरी कोम ही भारतीय खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहा, मेरी कोम या ठिकाणी आपल्याला प्रत्येक परीक्षेला असाही प्रश्न विचारण्यात आला असतो. पहा, एका ठिकाणी आपल्याला खेळ दिला जातो, त्या खेळाशी संबंधित असणारा खेळाडू विचारला जातो किंवा कधी कधी आपल्याला खेळाडू दिला जातो आणि त्याचा खेळ कोणता आहे हे आपल्याला विचारलं जातं. तर खेळ आहे त्याचा पहा ऑप्शन क्रमांक 4 बॉक्सिंग हा जो खेळ आहे हा आहे मेरी कोम यांचा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? कोणता विद्यापीठ कायदा कोणाच्या शिफारशीवर किंवा कोणत्या कमिशनच्या शिफारसीवर आधारित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर रॅले कमिशनवर आधारित आहे पहा विद्यापीठ कायदा. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, हिराकूड धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? पहा, हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. जेवढे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे धरण आहेत, पहा महाराष्ट्र आणि राज्यातील जे काही असणारे धरण आहेत यावरही आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यापैकीच हा एक प्रश्न आहे की हिराकूड धरण कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेलं आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर महानदीवरती स्थित आहे पहा हिराकूड धरण. ऑप्शन 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, राष्ट्रीय पंचायत राज दिवस दरवर्षी डॅश या दिवशी साजरा केला जातो. कोणता दिवस आहे? राष्ट्रीय पंचायत राज दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर 24 एप्रिल. 24 एप्रिल हा जो दिवस आहे हा पूर्ण भारतामध्ये दरवर्षी पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता, तसेच हा जो प्रश्न आहे हा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, लोकसभेतील विरोधी पक्षनेत्यामधून राहिलेल्या पहिल्या महिला कोण आहेत? पहा, लोकसभेमधील विरोधी पक्षनेत्या म्हणून कार्यरत असलेल्या पहिल्या महिला कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर सोनिया गांधी ह्या ज्या आहेत ह्या अशा पहिल्या व्यक्ती आहेत किंवा पहिल्या महिला आहेत की ज्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल, सोनिया गांधी. प्रश्न क्रमांक 19 आहे, मराठी साहित्यातील कथासंग्रह जेव्हा मी जात चोरली याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? यावरती महत्त्वाचं एक आर्टिकल आहे पहा मित्रांनो, आणि हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. यामधील कथासंग्रह विचारले जातात, कादंबऱ्या विचारल्या जातात, पुस्तकं विचारले जातात आणि त्यांची लेखक आपल्याला विचारले जातात. त्यापैकीच एक आहे जेव्हा मी जात चोरली होती, हे जे आहे हे मराठी साहित्यातील महत्त्वाचा कथासंग्रह आहे. त्याचे लेखक कोण आहेत? तर लेखक आहेत बाबूराव बागुल. ऑप्शन क्रमांक 4 बाबूराव बागुल यांनी लिहिलेला आहे पहा कथासंग्रह जेव्हा मी जात चोरली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? पहा, हाय क्वालिटीचं जर लोखंड डेव्हलप करायचं असेल किंवा निर्माण करायचं असेल तर त्यावेळी कोणता धातू वापरला जातो? तर त्यामध्ये धातू वापरला जातो पहा मॅंगनीज. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, उच्च दर्जाचे लोखंड तयार करण्यासाठी मॅंगनीज हा जो धातू आहे हा वापरला जातो. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, भांगडा हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? भांगडा या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. पहा, काय काय ठिकाणी आपल्याला लोकनृत्य आणि लोकनृत्यासंबंधित असणारं जे राज्य आहे हे आपल्याला विचारलं जातं. तर प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न आपल्याला कॉमन प्रश्न असतो. पहा, जे काही 7 ते 8 राज्य आहेत पहा महत्त्वाचे, त्यामधील जेवढे काही लोकनृत्य प्रकार आहेत, त्यांच्या भाषा आहेत, वेशभूषा आहेत, या सर्वांवरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यापैकीच प्रश्न आहे, भांगडा या राज्याचा नृत्य प्रकार कोणता आहे? तर भांगडाचा हा जो आहे कोणत्या राज्याचा आहे? तर भांगडा जो आहे हा पंजाब या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 22 आहे, खालीलपैकी कोणती कादंबरी शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली नाही? पहा, यांनी लिहिलेली नाही असा आपल्याला प्रश्न आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होईल की या चार पैकी अशा तीन कादंबऱ्या आहेत की अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या आहेत आणि चौथी जी कादंबरी आहे ती आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर बारी ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची लिहिलेली नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यामध्ये चित्रा, वैर आणि रानगंगा ह्या तीनही कादंबऱ्या शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 23 आहे, 1789 मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? पहा, कधी आहे? 1789 साली सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिलं वृत्तपत्र कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, बॉम्बे हेरॉल्ड. बॉम्बे हेरॉल्ड हे जे वृत्तपत्र आहे हे 1789 मध्ये सुरू झालं आणि याचंच नामकरण होऊन नंतर बॉम्बे गॅझेट असं ठेवण्यात आलं. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारताच्या नियंत्रण आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा, हा देखील भारताच्या नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षकाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर ती केली जाते पहा प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपतीद्वारे केली येते. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? आहारामध्ये जर लोह खनिज म्हणजेच काय जे आयर्न आहे तर आयर्नच्या कमतरतेमुळे आजार कोणता होतो? हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागासाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर तो आजार असतो पहा ऑप्शन क्रमांक 3, तर ॲनिमिया हा जो आजार आहे हा आहारामध्ये लोह कमी पडल्यामुळे होत असतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 25 प्रश्न जे SRPF 2021 आणि 2023 मध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला या 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच पहा नोकरी इन्सायडर या नावाने आपली वेबसाईट देखील आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तिलाही जॉईन करा. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.